प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सोळा मेच्या जबरदस्त भागामध्ये आता हर्षला पकडण्यासाठी सावनी आणि मुक्ता या दोघी एकत्र येणार आहेत. आपल्या मुलाच्या मुलाला जो जीवावरती उठलाय त्याला पकडण्यासाठी सावनी आता इकडे मुक्ताची साथ देणार आहे. इकडे सगळ्यांना ज्या वेळेला समजतं की आदित्यला कुणीतरी मुद्दाम मारण्याचा प्रयत्न केलाय, त्यावेळेला इंद्रा खूप चिडते. सोबतच लक्की पण चिडलेला असतो आणि लक्की आणि इंद्रा आता सांगतात, जो कुणी असेल ना त्याला कोयत्यानी जोपर्यंत कापून टाकत नाही तोपर्यंत गप्प बसायचं नाही. त्यावरती मुक्ता म्हणते, हे बघा मम्मी, लक्की तुम्ही असा आतताईपणा करू नका, कायदा हातात घेणं योग्य नाहीये. त्यावरती मिहीर म्हणतो, हो अरे लकी, वेड्यासारखं करू नकोस, कायदा हातामध्ये घेऊ नकोस. यावरती मग आता लकी म्हणतो, मग काय हातावरती हात देऊन बसून राहायचं का? त्याने आपल्या आदित्यला सगळ्यांच्या समोर मारण्याचा प्रयत्न केलाय आणि आपण गप्प बसायचं? यावरती मिहीर म्हणतो, हो आपण कायद्याने जाऊया. आणि दादूस तू पोलिसांना बोलवलंयस का? यावरती आता इकडे सागर सांगतो, हो पोलीस येतच असतील. तितक्यात पोलीस येतात आणि मग पोलीस सांगतात, कुठे आहे तुमचा मुलगा, बोलवा बरं त्याला तुम्ही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो सागर की तो जरा ना थकलाय, या सगळ्या प्रकरणामुळे त्याला आता मानसिक ताण आलाय आणि त्यामुळे तो जरा आराम करतोय. आम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तर देतो. आणि तितक्यात सावनीसुद्धा येते. सावनी म्हणते, आदित्य कुठे आहे? मला आदित्यला भेटायचं आहे. यावरती मग आता सांगायला लागते इंद्रा, तो झोपलाय, त्याला उठवता येणार नाहीये आणि तू तर नाटकं करूच नकोस. यावरती ती सांगते, काय माझ्या मुलाला मला भेटण्यापासून तुम्ही अडवणारे कोण? यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच तिला मुक्ता, हे बघ सावनी, आदित्य बोरवेलमध्ये पडला नव्हता, त्याला कोणीतरी मुद्दाम ढकललं होतं. त्यावरती सावनी म्हणते, काय, त्याला कोण मुद्दाम ढकेल? त्यावरती मग आता मुक्ता सांगते, तू मला सांग की तुला महत्वाचं म्हणजे समजलं कसं की आदित्य बोरवेलमध्ये पडलाय? असं म्हणत मुक्ता तिची इन्क्वायरी करायला लागते. त्यावरती सागर म्हणतो, बोल तुला कसं कळलं आणि ज्या वेळेला आदित्य बोरवेलमध्ये पडला तेव्हा तू कुठे होतीस? त्यावरती मग आता ती सांगते, मी मी कुठे असणार आहे, मी घरीच असणार आहे. त्यावरती मग आता सागर इन्स्पेक्टरना म्हणतो, मला ना या बाईवरतीच संशय आहे, ही सुद्धा आपल्या मुलाला या सगळ्यामध्ये आता बोरवेलमध्ये टाकू शकते. त्यावरती चिडलेली सावनी म्हणते, काय बोलतोयस तू, मी का माझ्या मुलाला बोरवेलमध्ये टाकेन? यावरती मग आता सावनीला मुक्ता म्हणते, मग कसं काय तुला समजलं सांग की आदित्य बोरवेलमध्ये पडलाय आणि तू कसं काय तिथपर्यंत पोहोचलीस? मला हे सत्य कळायलाच पाहिजे. यावरती सावनी म्हणते, एक मिनिट, तुम्ही माझ्यावरती संशय घेताय, मी माझ्या मुलांना स्वतःच बोरवेलमध्ये टाकेन? यावरती मग सागर म्हणतो, का नाही टाकू शकत? अगं तुझ्यासारखी बाई काही करू शकते, म्हणजे माहिती आहे ना मागच्या वेळेला माझ्या दोन्ही मुलांना घेऊन किडनॅप केलंस. यावरती सावनी म्हणते, किडनॅप?
इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही सांगा, आपल्या मुलांना घेऊन जाणं म्हणजे काही किडनॅप असतं का? असं म्हटल्यावरती मग आता इकडे सागर सांगायला लागतो, नाही, त्यांना फसवून घेऊन जाऊन त्यांना डांबून ठेवणं याला किडनॅपच म्हणतात. यावरती आता इकडे इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, मॅडम, तुम्ही वादाविवाद करण्यापेक्षा तुम्ही त्यावेळेला कुठे होतात किंवा तुम्ही तिकडे कशा काय पोचलात याचं जर का स्पष्टीकरण दिलं ना तर बरं होईल. यावरती मग आता इकडे सावनी सांगायला लागते, हे बघा, त्या दिवशी मी माझ्या घरीच होते. ज्या वेळेला आदित्य बोरवेलमध्ये पडला त्यावेळेला मला एक कॉल आला होता, एका अननोन नंबरवरून कॉल आला होता आणि म्हणून मी त्या नंबरवरती कॉल आल्यावरती मी पोहोचले. यावरती मग आता इकडे हवालदारांना इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, यांचा मोबाईल घ्या आणि क्रॉस व्हेरिफिकेशन करा. असं म्हटल्यावरती आता तो हवालदार तो नंबर त्या दिवशीचा पाहतो आणि नंबर पाहिल्यावरती म्हणतो, हो सर, या मॅडम खरं बोलतायत, म्हणजे खरंच यांच्या मोबाईलवरती एक अननोन नंबरवरून कॉल आला होता, पण आत्ता तो कॉल काही लागत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सावनी म्हणते, बघितलं, मी खरंच खरं बोलती आहे. यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, म्हणजे तुम्ही ह्या म्हणतायत ते खरं आहे, कारण हा अननोन नंबर त्यावेळेला त्याच ठिकाणी ॲक्टिव्ह होता. असं म्हटल्यावरती मग आता हे सगळं कुणी केलं असेल? त्यावरती मुक्ता म्हणते, एक काम करू शकतो का आपण? आपण आता ते तिथलं C C T V footage त्या माणसाने डिलीट केलेलं आहे, पण आपल्याकडे अजून एक गोष्ट आहे, ते म्हणजे आजूबाजूच्या जे काही तिकडे आजूबाजूला दुकानं असतील त्या दुकानांचं C C T V footage आता आपण पाहू शकतो ना. असं म्हटल्यावरती मग आता इकडे डॉ इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, तुमचं म्हणणं बरोबर आहे, आपण आधी या सगळ्याची एन्क्वायरी करूया आणि या सगळ्याची इन्क्वायरी करून मग आता आपण ते C C T V footage मिळतंय का पाहूया. असं म्हटल्यावरती आता इकडे टी यांची टीम, पोलिसांची टीम आता ते दुकानाच्या साईडचं C C T V footage वगैरे कुठे मिळतंय का हे पाहायला निघून जातात आणि तोपर्यंत इकडे सावनी आता घरीच असते. तोपर्यंत पोलिसांची टीम तिकडे जाते, सगळ्या दुकानांचे C C T V footage collect करून पुन्हा त्या घरी परत येतात. ज्या वेळेला पुन्हा घरी परत येतात त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब सांगतात, खरं सांगू तर आम्हाला अजून एक गोष्ट समजलेली आहे की रेस्क्यू टीममध्ये कदाचित तो माणूस जाण्याची शक्यता आहे. यावरती सागर म्हणतो, रेस्क्यू टीममध्ये? यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हो, आम्ही रेस्क्यू टीमच्या अधिकाऱ्यांच्या सोबत सुद्धा बोललो होतो, तर त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या एका माणसाला बेशुद्ध करून टाकण्यात आलं होतं आणि त्यांच्या माणसाला बेशुद्ध करून या सगळ्यामध्ये त्याचे कपडे काढून टाकण्यात आले होते. ज्या वेळेला त्याला बेशुद्ध करून त्याचे कपडे काढून टाकले होते ना, आणि मग तो माणूस ते कपडे घालून बहुतेक तुमच्या सोबत तिकडे वावरत होता आणि तुम्हाला समजलं सुद्धा नाही. असं म्हणत मग आता इकडे C C T V footage check करत असताना एक महत्त्वाची गोष्ट हाताला लागते, ते म्हणजे हर्ष ज्या वेळेला हे सगळं कंप्लीट होते रेस्क्यू टीमचं प्रोग्रॅम आणि त्यावेळेला आता इकडे आपल्या तोंडावरचा मास्क काढून फेकून तो ज्या वेळेला आपल्या घरी जायला निघालेला असतो त्यावेळेच ते फुटेज आता इकडे सी सी टी व्हीमध्ये कॅप्चर झालेलं असतं एका दुकानाच्या बॅक साईडवरून आणि ते फुटेज आता इकडे इन्स्पेक्टर साहेब घेऊन आलेले असतात. जेव्हा इन्स्पेक्टर साहेब ते फुटेज घेऊन येतात आणि त्यावेळेला आता इकडे हर्ष त्याच्यामध्ये काही क्लिअर दिसत नसतो. हर्ष क्लिअर दिसत नसल्यामुळे मग आता हळूहळू ती इमेज क्लिअर करण्याचा प्रयत्न केला जातो. फायनली हर्षचं आता चेहरा पूर्णपणे साफ झालेला असतो. हर्षचा चेहरा आता समोर येतो आणि ज्या वेळेला हर्ष तिकडे पूर्णपणे समोर आल्यावरती मुक्ता ते C C T V footage pause करते. इन्स्पेक्टर साहेब पॉज करा, पॉज करा असं म्हणत ती ते पॉज करायला लावते आणि तो हर्ष असतो हे सगळेजण ओळखतात. त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, तुम्ही या माणसाला ओळखता का? यावर ते सागर म्हणतो, हो, हर्षवर्धन अधिकारी हा आहे तो आणि यांनीच माझ्या मुलाला किडनॅप केलं आणि बोरवेलमध्ये टाकलेलं आहे. यावरती मग आता इकडे सागर सांगायला लागतो, मी खरं सांगू का तर ह्या बाईची सुद्धा त्याला साथ असण्याची शक्यता आहे. त्यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे बघा, आम्ही त्याचा पत्ता शोधण्याचा प्रयत्न करतो आणि पुढचं मग आपण बघूया असं म्हणत इन्स्पेक्टर साहेब त्यांची प्रोसिजर पूर्ण करण्यासाठी निघून जातात. तोपर्यंत सागर म्हणतो, तू इतक्या नीच पातळीला गेलीस की आपल्याच मुलाला या सगळ्यामध्ये आता किडनॅप करून तू आता आपल्याच मुलाला मारण्याचा प्रयत्न केलास, अगं तुला लाज कशी वाटत नाही असं म्हणत तो आता तिच्यावरती चांगलाच चिडलेला असतो. यावरती आता इकडे सांगायला लागते सावनी, हे बघ, मी माझ्या मुलाला का मारेन? अरे मी माझ्या मुलाला घेऊन चालले होते कारण माझी मुलं मला माझ्यासोबत हवी होती, पण मी माझ्या मुलाला मारण्या इतकं नीच काम नक्कीच नाही करणार. आणि तिच्या या बोलण्यावरती आता इकडे विश्वास ठेवते ती म्हणजे मुक्ता. मुक्ता विचार करायला लागते, नाही, एक आई इतक्या नीच पातळीला नक्कीच उतरू शकत नाहीये. आणि त्यामुळे मुक्ता सांगते, ठीक आहे, मग जर का तू तुझ्या मुलाला किडनॅप करण्यामागे किंवा बोरवेलमध्ये ढकलण्यामागे हात नसेल तर तू स्वतःला सिद्ध कर, तू आमची मदत कर. म्हणजे आता तू या सगळ्यामध्ये एक काम करायचं आहेस ते म्हणजे तू हर्षला पकडून देण्यामध्ये जर का आमची मदत करू शकलीस तर आम्ही तुझ्यावरती विश्वास ठेवू की तू या सगळ्यामध्ये त्याच्या प्लॅनमध्ये सामील नव्हतीस. यावरती सावनी सांगते, ठीक आहे, काहीही झालं तरी मी तुमची मदत करायला तयार आहे असं म्हणत मग मात्र आता इकडे ती मदत करण्यासाठी तयार होते. पण इकडे सागर सांगतो, मुक्ता तुम्ही सापावरती विश्वास ठेवू नका, तो त्याचा डंख मारण्याचा हे कधीच विसरू शकत नाहीये. यावरती मुक्ता म्हणते, नाही, एक आई म्हणून दुसरी आईवरती मी विश्वास नक्कीच ठेवू शकते असं म्हटल्यावरती मग आता इंद्रा म्हणते, मुक्ता तुला कित्येक वेळा सांगितलं, कित्येक वेळा तुला बोललो की तू ह्या गोष्टीमध्ये करू नकोस, तिच्यावरती विश्वास ठेवू नको, पण तरीसुद्धा तरीसुद्धा तू तुझा हट्ट काही सोडत नाहीस. यावेळेला मुक्ता बरोबर असते.
कारण सावनीची चूक नाही आहे हे तिला माहिती असतं. सावनी म्हणते, मी तुला प्रॉमिस करते, काहीही झालं तरीसुद्धा मी तुझा विश्वास तुटू देणार नाही. हर्षला पकडण्यासाठी मी तुझी मदत करणार म्हणजे करणार. असं म्हणत फायनली मुक्ता आणि सावनी या दोघीजणी एकत्र आलेल्या असतात. दोघी हातमिळवणी करतात. तरीसुद्धा सागर आणि कोळी परिवाराला बिलकुल तिच्यावरती विश्वास नसतो. मुक्ता सांगते, हे बघ सावनी, मी माझ्या कुटुंबाच्या विरोधात जात या सगळ्यामध्ये तुझी आता मदत करायला आलेली आहे किंवा तुझी मदत घेत आहे. जर तू माझा विश्वासघात केलास तर पुन्हा तुझ्यावरती मी कधीही विश्वास ठेवू शकणार नाहीये. तू हर्षला कॉल कर, आमच्यासमोर कॉल कर आणि कॉल स्पीकरवरती टाक. हर्षला कॉल केला जातो, कॉल स्पीकरवरती टाकला जातो, पण हर्ष काही फोन उचलत नसतो. आणि त्यावरती मग आता इकडे तेजस म्हणायला लागतो, बघितलं बघितलं मी तुम्हाला जे सांगतोय तेच खरं आहे, ही बाई त्याची साथीदार आहे. यावरती आता इकडे मुक्ता मात्र सगळ्यामध्ये अजिबात तयार नसते हे सगळं बोलायला आणि मुक्ता सांगत असते की माझा तिच्यावरती पूर्ण विश्वास आहे. यावरती इंद्र, तू तिच्यावरती विश्वास ठेवून खूप मोठी चूक करतेस मुक्ता. मुक्ता म्हणते, नाही, एक आई या सगळ्यामध्ये आपल्या मुलाचा बदला घेईल याची मला खात्री आहे. आणि त्यावरती मग आता इकडे सांगत असतो सागर, हे बघा, त्या हर्षला काहीही झालं तरीसुद्धा आपण सोडायचं नाहीये. यावरती मुक्ता म्हणते, तो ना आदित्यच्या जीवावरती खेळलाय, त्याला मी असं तसं सोडूच शकणार नाहीये. फायनली मग आता मुक्ता आणि सावनी एकत्र येऊन त्याला पकडण्याचा जो काही प्रयत्न करणार असतात त्याच्यामध्ये सावनीचं डोक्याने प्लॅन केलेला असतो. पण या सगळ्यामध्ये आता मुक्ता म्हणायला लागते, सावनी, तू ज्या ज्या वेळेला प्लॅन केलेस ते ते प्लॅन आपले फ्लॉप झालेत तुझे, त्यामुळे मला नाही वाटत की तुझा प्लॅन वर्कआउट करेल. यावरती मुक्ताला सावनी सांगते, ठीक आहे, मग जर का माझे प्लॅन फ्लॉप झालेत तर यावेळेला तू तुझा प्लॅन वापर, मी तुझ्या प्लॅननी ऐकायला तयार आहे किंवा तुझ्या प्लॅननुसार जाण्यासाठी तयार आहे, तू तुझा प्लॅन वापर आणि मला सांग. त्यावरती मग आता मुक्ता तिचा प्लॅन तयार करते आणि सावनीला सांगते. सावनी या सगळ्यामध्ये मुक्ताची साथ द्यायला तयार होते. फायनली दोघीजणी एकत्र येऊन आता हर्षला कसं पकडणार हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.